आता म्हणजे तीन भांडवल आमच्याकडे आहेत जी सहजासहजी प्राप्त होणं शक्य नाही. त्यामुळं रामाने स्वतः मुखाने काय सांगितलंय? दुर्लभ साज सुलभ करी पावा. हे दुर्लभ आहे तीन गोष्टी एकत्र येणं, मनुष्य देह, रामाची कृपा आणि सद्गुरु रूपी कर्णधार, ते आम्हाला सगळं भांडवल रूपाने मिळालं. मग याने काय होणार आहे? हा दुर्लभ साज सुलभ करी पावा, ही मुक्तीची अवस्था सुलभ होणार आहे. पण काय आम्ही या सद्गुरूची लेकरं आहोत, एवढं सगळी अनुकूलता, एवढं सगळं भांडवल आमच्याकडे आहे, पण राम म्हणतोय जो न तरे भव सागर नर समाज अस पायी. हे एवढं सगळं प्राप्त झाल्यानंतर जो मुक्तीच्या पहिलं तीरापर्यंत जाऊ शकत नाही, जो न तरे भव सागर नर समाज अस पायी, सोकृत निंदक मंदमती आत्मा हन गती जाई. तो आत्महत्यारा आहे माझ्या समर्थांच्या भाषेत, की एवढं सगळं भांडवल असूनही या मोक्षाच्या पदापर्यंत, या मुक्तीच्या पदापर्यंत जाऊ शकत नाही.